तिथून घेता तुम्ही आता.
मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी संपन्न झालेली आहे. बुद्ध रूपांच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने बुद्ध
नायको ककुसन्धो सत्तबाहो कोनागमनो रणञ्जयो कस्सपो सिरिसम्पन्नो गोतमो शाक्यपुङ्गवो ते संसच्चेन शीलेन खन्तिमेत्तबलेन च तेऽपि मं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च तेऽपि मं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च तेऽपि त्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Etena saccavajjena sabba dukkha sabba bhaya sabba roga vinassatu. Etena saccavajjena hotu te.
तेव्हा तुम्हाला सुख मिळेल का दुःख मिळेल? तर दुःखच प्राप्त होणार आहे. आज तुमच्याकडे जे काही पद आहे, जे काही प्रतिष्ठा आहे, ती उद्या तुमच्याकडे असणार नाही कोणत्या तरी कारणामुळे. आणि जेव्हा ते पद जेव्हा तुमच्याकडे उद्या जाईल तेव्हा त्या पदाला जेव्हा तुम्ही स्मरण कराल तेव्हा तुम्हाला सुख मिळणार नाही, तो दुःखच मिळणार आहे. आज तुमच्याकडे जे आपतिष्ठ नातेवाईक आहेत, जे तुम्हाला प्रिय आहेत, हे प्रिय नातेवाईक उद्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तुमच्यापासून दूर जाणार आहेत. ज्याला हवं हवंसं आपल्याला वाटत होतो, जे आपल्याला हवे हवेसे वाटत होते, ते लोक काही दिवसानंतर काही कारणामुळे आपल्याला नको नकोसे वाटणार आहेत. आणि जेव्हा नको नकोसे वाटणार आहे, त्याचं नाव जरी काढलं तर आपला दिमाग खराब होईल, त्याचं थोबाड जरी पडलं तर कोण आपला वाकडं होईल, त्याचं कोणी स्मरण जरी केलं तरी आपल्या दिमागामध्ये सणकी बसल, अशी अवस्था आपल्याला येईल. तेव्हा हेच आपले नातेवाईक आपल्याला दुःखदायी बनतील. हे तारुण्य आज तुमच्याकडे जे आहे, ज्या तरुणाचं तुम्ही सुख घेता, आनंद घेता, ज्याचा आनंद तुम्हाला मिळतो, पण काही वर्षाने काही दिवसाने हे तारुण्य तुमच्याकडे नसणार नाही. आणि जेव्हा तुम्ही इतरांच्या तरुण्याला बघाल तेव्हा तुमचं तारुण्य त्याला जेव्हा तुम्हाला स्मरण करेल तेव्हा सांगाल, बाई आमच्याकडे पण जवानी होती, आम्ही पण तरुण होतो आणि आमच्या तरुणपणामध्ये आम्ही असं करायचो तसं करायचो, पण आता काय, आता काहीच होत नाही, आता बसली जागा उठत नाही, आता काही ऐकू येत नाही, आता काही दिसत नाही. नाही तर आधीच सांगायचे, बाई लांब लांब तर मला दिसायचं, पल्या पल्या पलीकडलं दिसायचं, नाही का, हे पाय पाय पा तिंग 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 असं म्हणून आमचे भंते काश्यप होतं म्हणत होते, ऐका ना. तर अशा प्रकारे हे जे इंद्रिय आहे, हे जे शरीर आहे, हे आज ना उद्या जर्जर होणार आहे. आणि जेव्हा ही जर्जर अवस्था येणार आहे तेव्हा हे तारुण्य आपल्याला जेव्हा आपण स्मरण करतो तेव्हा ते आपल्याला दुःख देणार आहे. परंतु लक्षात आपण घेतलं पाहिजे, ज्या गोष्टी आपल्याला दीर्घ काळापर्यंत सुख देत नाही आपण त्याच्या पाठीमागे लागतो, परंतु खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी आम्हाला दीर्घकाळापर्यंत सुख देतात, शांती आणि समाधान देतात, त्याला मात्र आम्ही जीवनामध्ये कधी स्मरण करत नाही, त्याला कधी करण्याचा, त्याला आत्मसात करण्याचा आम्ही कधी प्रयत्न करत नाही. आणि म्हणून ही गोष्ट आहे ती कुशल कर्माची, ही गोष्ट आहे ती पुण्यकर्माची. आज या नगरवासियांनी जे मनोभावेची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली, ज्याही लोकांनी या बुद्धविहाराच्या निर्मितीसाठी मेहनत घेतली, कष्ट घेतले, या भगवान बुद्धाच्या रूपाची प्रतिष्ठापना करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी कुशल कर्म म्हणून या ठिकाणी दान दिलं, अर्थदान दिलं, श्रमदान दिलं, बुद्धिदान दिली, जेही आपल्या परीनं दान देता ते दान केलं, जेही आपल्या पती परीनं जे काही श्रम श्रम करते ते श्रम या ठिकाणी केलं आणि या आनंददायी सोहळ्यामध्ये आपण सहभागी झाले. आज आपण सर्व या ठिकाणी आलात, आपण सुद्धा वेळेचं दान देतात, आपण सुद्धा वेळ काढून आलात, हे सुद्धा वेळेचं दान आहे, हे कुशल आहे. आणि हे कुशल कर्म खऱ्या अर्थाने तुम्हाला दीर्घकाळापर्यंत आनंद देईल. बघा, या महिन्याच्या या पंधरा तारखेला आपण हे भगवंताचं रूप या ठिकाणी स्थापन केलं. आता ही गोष्ट तुम्ही जर उद्या आठवली, ही गोष्ट बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनेची तुम्ही उद्या आठवली या टायमाला, बाई काल या टायमाला बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना झाली होती, भंतेजी सगळे आले होते, आम्ही सगळे बसलो होतो. ही जेव्हा गोष्ट तुम्ही उद्या स्मरण कराल तेव्हा तुम्हाला सुख प्राप्त होईल का दुःख प्राप्त होईल? सुखच प्राप्त होईल. आजच्या या बुधवारी ही झालेली गोष्ट तुम्ही पुढच्या बुधवारी बुधवारी आठवली की बाई मागच्या बुधवारी भंतेजी आले होते, बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना होती, हा सगळा सोहळा तुम्ही स्मरण केला, तुम्हाला सुख प्राप्त होईल का दुःख प्राप्त होईल? सुखच प्राप्त होईल. या महिन्याच्या पंधरा तारखेला ही तुम्ही केलेली गोष्ट पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेला तुम्ही आठवली की बाई मागच्या महिन्यात पंधरा तारखेला बुद्धमूर्ती झाली, आज एक महिना झाला आपल्या बुद्धमूर्तीला स्थापन करून, आणि मग तो संघ, ते भंतेजी, ते सगळी रॅली, आणि मग ती सगळी वंदना, आणि हे सगळं प्रवचन, हे सगळा मंडप, आणि सगळं आपले सगळे उपासक, हे सगळं तुम्ही पुढच्या महिन्यात पंधरा तारखेला स्मरण केलं, तुम्हाला सुख प्राप्त होईल का दुःख प्राप्त होईल? सुखच प्राप्त होईल. या वर्षीच्या या पंधरा तारखेला तुम्ही हे केलेलं कुशल कर्म जेव्हा पुढच्या वर्षीचा वर्धापन पंधरा तारीख, स्वच्छता, हे सगळे आमच्या महिला मुलांनी एकसारख्या साड्या घातलेल्या आणि हे सगळे उपासक आणि हे सगळं बुद्धाची मूर्ती, हा सगळा संघ आणि सुंदर साऊंड लावून हे अशा प्रकारे नगरा नगरातून आम्ही हे बायपासवर अशी रॅली आणली. हे सगळं मरता मरता मरू लागले हो आता दोन मिनिटांमध्ये, आणि मरता मरता हा सोहळा तुम्ही स्मरण केला तर प्रामाणिकपणे सांगा तुम्हाला सुख प्राप्त होईल का दुःख प्राप्त होईल? म्हणजे बघा माझ्या माऊल्यानो, माझ्या बांधवानो, माझ्या माता पित्यानो, आज या घडीला तुम्ही केलेलं हे कुशल कर्म, आपल्या नयनांनी हे स्मरण केलेलं, दिपून घेतलेलं हे कुशल कर्म तुम्हाला तुमच्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आनंदच देते, सुखच देते, शांती आणि समाधानच देते. पण आज तुमच्याकडे असलेला पैसा मरेपर्यंत तुम्हाला सुख देईल सांगता येत नाही. आज तुमच्या गळ्यामध्ये असलेलं मंगळसूत्र किंवा हे जे काही सोनं आहे हे मरेपर्यंत तुम्हाला सुखात देईल सांगता येत नाही. एखाद्या बाईचं सासूसोबत सुनासोबत भांडण असलं आणि तिच्या गळ्यामध्ये लय मोठं असलं आणि ती जर मरू लागली तर सोन्याला धरू धरू बसते, माय जिनं माझी सेवा केली नाही आता तीच घेते की काय, तिला त्याचंच लय टेन्शन येते, त्याचं काय होते की वाटते. कधी कधी अलमारीमध्ये ठेवलेलं असते तर जीव जाताना त्याचं लक्ष त्या अलमारीकडेच असते, तिकडं तोंड करून वाकडं तोंड करून तिकडं करून तिकडं तोंड करूनच मरते, डोळे वाकडे करून मरते, कारण तिकडं काहीतरी ठेवलेलं असतं, त्याच्यात जीव असते. म्हणजे आपलं हे धन, आपली दौलत ही माणसाला शेवटपर्यंत सुख शांती देत नाही. पण जे काही अशा प्रकारचं कुशल कर्म आपल्या जीवनामध्ये आपण करू, जे काही धम्म आपण स्मरण करू, काही स्मरण करा का ना करा, पण हे प्रवचन नक्की तुम्ही स्मरण करा.
निश्चितपणाने स्मरण कराल ही गोष्ट. तर अशा प्रकारची ही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्मरण केली, जसे आता हसले का नाही, मरता मरता तुम्ही असेच हसाल आणि हसत हसत तुम्ही मराल, सुखाचा श्वास तुम्ही घ्याल. आणि यालाच निर्वाण म्हणतात. जेव्हा तुम्ही सुखाने मराल, हसत हसत मराल, तडपून नाही, दुःख वेदना त्रास सहन करत नाही, तर आनंदाने मनामध्ये तुमच्या आनंदाच्या लहरी असल्या पाहिजे, आनंदाचे उमंग तुमच्या मनामध्ये असले पाहिजे. आणि अशा आनंदामध्ये जेव्हा आपण मरू तेव्हा निश्चितपणे आपल्या चित्ताची सुगती प्राप्त होते. आणि सुगती प्राप्त होण्याला कारण हे आज जे आपण कुशल कर्म करतोय, पुण्य कर्म करतोय, त्या पुण्य कर्माला आपल्या जीवनामध्ये आपण स्मरण केलं पाहिजे. म्हणूनच बुद्ध म्हणतात, माणसाने जीवनामध्ये एवढा कुशल कर्माचा साठा करावा की मरताना जर कोणतीही गोष्ट आठवली तर ती कुशलाचीच असावी, ती पुण्याची असावी. जे जे आम्ही मरताना स्मरण करू ते कुशलच असलं पाहिजे, ते पुण्यच असलं पाहिजे. आणि मग जे जे आम्ही आठवू ते ते जर पुण्य असेल तर निश्चितपणे त्या पुण्यातून एक आनंदाचे उमंग आणि लहरी आमच्या मनामध्ये, आमच्या शरीरामध्ये आमच्या निर्माण होतील आणि आम्ही सुखाचा श्वास घेऊ. आणि म्हणून बुद्ध एका वाक्यात धम्म सांगतात, सब पापस्य करणं कुशलस्य उपसंपदा, की कोणत्याही प्रकारचे पाप करू नका, दुष्कर्म करू नका, कुकर्म करू नका, परंतु सदैव माणसाने कुशल कर्म करावे. कुशलस्य उपसंपदा, पुण्यकर्म, कुशल कर्म, सत्कर्म, आणि त्या सत्कर्माचा साठा उपसंपदा, त्याचा पूर्णपणे साठा आपण निर्माण केला पाहिजे की जेव्हा मरेपर्यंत आपण किती जरी स्मरण करण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक गोष्ट ही कुशल कर्माचीच आपली पुढे आली पाहिजे. आणि ते कुशल कर्म जीवनामध्ये निश्चितपणे आपण या ठिकाणी करावे. बांधवांनो, आज आपण भगवान बुद्धाचं रूप या ठिकाणी आपण प्रतिष्ठापित केलं, जे बुद्ध विहार आपण केलं, जे बुद्धाला धर्माला आपण धारण करतो, नेमकं काय उद्देश आहे बुद्ध धर्माचा, नेमकं बुद्धाला आम्ही का धारण करतो, नेहमी धम्माला आम्ही का स्मरण करतो, नेहमी धम्माला स्मरण करण्यासाठी एवढा मोठा खटाटोप आम्ही काय करतो, काय साध्य आम्हाला होतं, त्याला आम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तथागत भगवान बुद्धाने हा जो धम्म या जगाला दिलेला आहे, हा जो विचार या जगाला दिलेला आहे, काय कारण आहे, काय गरज होती भगवान बुद्धाला? म्हणतात ना, काय कमी होते हो त्या सिद्धार्थ गौतमाला, सारे वैभव सोडून गेले ते वनाला. बायको नव्हती का, लेकरं नव्हते का, धन नव्हतं का, पद नव्हतं का, प्रतिष्ठा नव्हती का, सुख नव्हतं का, ऐश्वर नव्हतं का, वैभव नव्हतं, काय नव्हतं, काय कमी होतं सिद्धार्थ गौतमाला की त्याने सगळं घरदार सोडून जावं? परंतु वैराग्याची जी त्यांनी ठिकाणी.